राज्यातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत धक्कादायक अशी बातमी. बघा मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने tet सर्व शिक्षकांसाठी बंधनकारक केलेली आहे. शासन आदेशानंतर लगेच कार्यवाही. ज्युनियर शिक्षक होणार मुख्याध्यापक. दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांविषयी मार्गदर्शन मागवले. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा, शालेय शिक्षण विभागाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी शासन आदेश काढून प्राथमिक शिक्षकांसाठी tet अर्थातच शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक केली. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने त्यापूर्वी नोकरीला लागलेल्या शिक्षकांसाठी देखील tet बंधन घातलेले आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार प्राथमिक शाळांवरील ज्या शिक्षकांचे वय त्रेपन्न वर्ष आहे त्यांना दोन वर्षात tet उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. प्राथमिक शाळांवरील त्रेपन्न वर्षापर्यंतच्या सर्व शिक्षकांना दोन वर्षात tet उत्तीर्ण करावी, अन्यथा त्यांच्यावरील सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करावी असेही आदेश आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह बहुतेक राज्य सरकारपुढे पेच निर्माण झालेला आहे. शालेय शिक्षण विभागाने शासनाला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यवाही करण्यासंदर्भात शासनाकडून मार्गदर्शन देखील मागवलेले आहे. दुसरीकडे शिक्षकांमध्ये संभ्रम असून वयाची पन्नाशी पार केलेल्या शिक्षकांना आता त्यांच्या नातवंडांसोबत tet परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यासाठी अवघ्या दोन संधी देण्यात आलेल्या आहेत. राज्यात प्राथमिक शाळांची संख्या पासष्ट हजार ऐंशी तर उच्च प्राथमिक शाळांची संख्या बावीस हजार तीनशे साठ इतकी आहे. या शाळांमध्ये सुमारे पावणे पाच लाख शिक्षक असून त्यातील दोन हजार तेरा पूर्वीच्या सर्व शिक्षकांना ज्यांचे वय त्रेपन्न वर्षापर्यंत आहे असे देखील tet उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. परंतु फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षक सेवेत येताना त्यांना ही अट व शर्त लागू नव्हती. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर महाराष्ट्र शासन आपले म्हणणे सादर करेल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बघा, शासन आदेशानुसार कार्यवाही. सर्वोच्च न्यायालयाने प्राथमिक शिक्षकांचे tet बंधनकारक असल्याचा निकाल दिला आहे. एकशे दहा पानांचा तो आदेश असून त्यावर अभ्यास करून शासनाकडून आदेश प्राप्त होतील त्यानुसार आम्ही कार्यवाही करणार आहोत असं कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी सोलापूर यांनी सांगितलं. बघा, एकूण शाळा आहेत सत्याऐंशी हजार चारशे चाळीस, शिक्षकांची एकूण संख्या आहे चार लाख एकोणऐंशी हजार. tet द्यावे लागणारे शिक्षक अंदाजे साधारणतः एक लाख एकोणपन्नास हजार. tet उत्तीर्णासाठी मुदत आहे फक्त दोन वर्ष. बघा, आता पदोन्नतीसाठी सुद्धा टी ई टीवरच शिक्षण सेवकांना तीन वर्षानंतर उपशिक्षक म्हणून संधी मिळते. त्यानंतर सहशिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक आणि पुढे देखील पदोन्नती मिळतात. पदोन्नतीच्या प्रत्येक टप्प्यावर टी ई टीची अट घालण्यात असल्याने सेवाज्येष्ठ शिक्षकांऐवजी tet उत्तीर्ण असलेल्या ज्युनियर शिक्षक मुख्याध्यापक होणार आहे. त्याला शिक्षक व शिक्षक संघटनांनी विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर त्या नियमावली संदर्भात शासनाने धोरण निश्चित करावे असा पत्रव्यवहार शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात आलेला आहे. आजची ही महत्त्वपूर्ण बातमी. बघू आता शासन काय निर्णय घेतं ते. धन्यवाद मित्रांनो.